नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आंधळगाव या पटामध्ये आलो आहोत. या पटामध्ये पुष्पा शंभू विरुद्ध साई आणि टायगर या खेळामध्ये साई आणि टायगर ही जोडी विजय झालेली आहे एक नंबरला.
टायगर.
तर ते गाडा मालक आपल्यासोबत आहेत. नमस्कार काकाजी.
नमस्कार जी, नमस्कार.
सर्वात आधी आपल्या संपूर्ण नाव सांगा.
हा कुंडलिक शेंडे, चांदमारा.
गाव चांदमारा.
चांदमारा.
आणि तो कोणत्या गावच्या बैल आहे?
तो बांडारेव.
तुमच्या बैला नाव काय?
साई.
हो का. काय किती फूट मैदान होतं आजच्या?
हा चौदाशे चौदाशे फीट.
चौदाशे फूट होता. हां, कुठून खरेदी आहे बैलाची?
ह्या बैलाचे बांडारेव.
हो. यावर्षी किती खेळ झाले त्याचे?
ह्या वर्षी झाले सात खेळ झाले.
सात खेळ,
अं, किती किती नंबरला राहिलेला
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर ह्या वर्षी.
यावर्षी? अं, किती पट एक नंबर झाले याचे सलग?
तीन पट, तीन पट.
तीन पट.
दोन पट विजयी आहेत.
हां, काय प्रेरणा होती बैल घेतला त्यावेळेस तुमची?
त्यावेळेस प्रेरणा म्हणजे हा लहान गोरा होता, आम्हाला पसंत आला, आम्ही म्हणला घेऊन आणला.
हां,
तीस हजार रुपयाचा मग घेऊन आणलो मी.
कोणत्या गावून घेतला त्या?
ते बांडारेव.
मांडावर. किती पॉईंट बनले होते आजच्या पटात?
आजच्या पटात बनले होते तेहतीस सेकंद तेहतीस पॉईंट.
तेहतीस सेकंड तेहतीस.
हां, त्याचे बनले होते तेहतीस सेकंद पंधरा पॉईंट.
तुमच्या विरुद्ध जोड्याचे किती बनले होते? हां का. हं, कोणती दान होती तुमची?
दोन नंबर.
किती फूट मैदान होतं आजच्या?
चौदाशे.
चौदाशे फूट. हात गाडी धागा गाडी.
धागा गाडी.
हां, नमस्ते दादा.
नमस्कार, माझं नाव मुकुल शेंडे आहे, राणा चांदमारा.
आधी तुमचं नाव सांग. राहणार. काय सांगशील बैलाबद्दल तुझ्या?
बैलाबद्दल खूप घोळा आहे, खूप चांगला आहे,
खूप गर्व आहे आम्हाला.
हां.
खूप गर्व आहे. आमच्या याच्या अगोदर आमच्याकडे बैल होते, ते पण आम्ही एक नंबर खेळलो.
हं. हं.
आता जसं आमची अठरा वर्षानंतर आज आज अठरा वर्षानंतर हे वर्ष झाले, अठरा वर्षानंतर आम्ही एक नंबरला आलो.
हं. हं.
याच्यानंतर याच्या अगोदर बी आम्ही एक नंबरला खेळलो. इकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे नाव चालत होता. तर आता पण ह्या वर्षी पण अठरा वर्षानंतर खेळत आहोत.
हं.
बैल खूप चांगला आहे, खूप आहे, खूप प्रेमळ पण आहे, खूप आता आमची सात आठ पटं झाले.
किती पट झाले?
त्याच्यानंतर सात आठ पण तीन प तीन पटा तीन नंबर खेळला. पहिला पट खेळला होता आम्ही तिकडे चंबूटोला, तिथे पण तीन नंबरला होतो.
हं.
त्यानंतर आता आम्ही खेळलो, मग त्यानंतर परसपाणीचा पट केला, एक नंबरला गेलो.
हं.
चिमन तिकडे एम पीमध्ये होता, तिथे पण एक नंबरला, तिथे पण पराजित झालो आम्ही.
हं. हं.
पण आज पण एक नंबर खेळलो, आज पण निघालो
आजच्या पटात एकतीस हजाराचे मानकरी.
मानकर.
आम्हाला
किती वर्षापासून तुम्ही पटामध्ये जाता आता?
मी तर अगोदर छोटं होतो तर आम्ही बंद केलं, पण आता कोरोनाच्या नंतर आपल्या इकडे महाराष्ट्रात पटा चालू झाले.
हां. हां.
आमच्याकडे खूप म्हणजे आवड आहे आम्हाला पटाची, आजोबापासून आहेत.
आमच्या आजोबापासून आम्हाला सवय.
पण ह्या वर्षी आता पाच वर्ष झाली, याचा हा माझ्याकडे आहे, याच्या आमची घरी सगळं परवरिश होते, सगळं चांगलं आहे.
हां. हं. आता हे आता आपल्या इकडे जे नवीन संघटना बनली आहे त्याच्यात का?
ते संघटनाबद्दल आम्ही विरोध करतो. कसं आहे, मुख्य जानवर आहेत ते, त्यांच्याकडे ज्याच्यामध्ये सहनशक्ती असेल, त्याच्यामध्ये ताकद असेल, त्याच्यामध्ये जिगरा असेल, ते निव निवडून येतील.
हं.
आता आम्ही एम पी बॉर्डरला येतो, इकडे कसं आहे यांच्याकडे एम पी बॉर्डर नाही आहे, पण आम्ही एम पी बॉर्डरला येतो. कसं आमच्याकडे एम पी बॉर्डर आहे तर आम्हाला कसं, आम्हाला पन्नास किलोमीटर दूर जाऊन पट नाही करू शकत आम्ही. आम्ही आपल्या पलीकडचे दहा किलोमीटरच्या प अंतरा करू शकतो. जसं आमच्या गावाकडे मैकेपार मासुरगाव पट जवळ होतं, इकडे आम्हाला कधी एंट्री नाही दिलं, तर आम्ही इकडे साठ किलोमीटर दूर नाही येऊ शकत ना, आम्हाला पंधरा किलोमीटर परवडेल ना. हे आमच्यासाठी असं आहे की माझं म्हणणं असं आहे की सगळ्यांना परवानगी द्या, सर्वांचे पट होतील असं नाही आहे. त्याचे बैल आहेत, विनर होतातच. कसं आहे, ज्याच्याकडे ताकद आहे, पावर आहे, त्या बैलामध्ये हौसला आहे, ते बैल विनर होणारच आहेत. आज एम पी वर्सेस महाराष्ट्राचा खेळ झाला, पण आमच्यामध्ये एक एम पीचा बैल होता, यांच्यामध्ये ताकद होती, आज हे निघाले. त्यांच्यामध्ये असले तर ते निघाले असते. ठीक आहे, मुख्य जानवर आहेत, त्यांच्यामध्ये काही हे नाही आहे.
पण त्या त्या नियमात बदल आलेला आहे, पण आता जे संघटना बनली आहे त्याच्यामुळे काही फायदा झाला का तुम्हाला?
आम्हाला फायदा नाही, आमचे नुकसानच आहेत. पण आम्हाला एम पीला एंट्री नाही दिली म्हणून
नाही, आता देण्यात आलेली आहे पण.
हो, आता फायदा आहे,
आता देण्यात आली तर आता फायदा आता फायदा आहे.
हां हां
आता फायदा आहे.
आम्हाला दोन्ही साईडचे पट करणारे साधन होईल ना, एम पी आणि महाराष्ट्र.
सांग. हां, धन्यवाद.
याच्याबद्दल मी यूट्यूबवर टाकले होते एक कमेंट्स की तुम्हाला तुम्ही दूर पडता तर तुम्हाला काही नाही, पण आम्ही पलीकडचे आहे, आम्हाला एम पी बॉर्डर आहे, तर आम्ही कसे करू.
हां
कधी आम्हाला गावाजवळ एंट्री नाही दिला, जसं आमच्या गावाकडे मासलकापा गाव आहे, बस एका किलोमीटरच्या अंतरावर, त्यांनी आम्हाला एंट्री नाही दिलं तर आम्ही कसे करणार.
हां
त्याच्यात मी विरोध केलं होतं, तसं मला त्याचा कोणी काही रिप्लाय आला नाही आहे.
हं. त्या बैलाबद्दल सांग दादा.
हा बैल आहे भांडारेवचा,
हां
हा
हां
झोळेजीचा बैल आहे, हा भांडारेवचा बैल आहे, एम पीचा बैल आहे.
हां
आम्ही दोन्ही बी बैल, आम्ही दोघेही म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही रिश्तेदारच आहोत.
हां
त्याच्यासोबत आम्ही हे करून सनेरी आम्ही सोबतच लावला आणि एक नंबर आज आम्ही काढला.
हां. किती पट आहेत याच्यासोबत तुमचे झाले?
याच्यासोबत हा पहिला पट होय, हा पहिला पट होय याच्यासोबत.
पहिला पट आहे. याच्यानंतर याच्या बैलामध्ये.
याच्यानंतर ह्याच बैलासोबत राहील. नाही हो, नाही तर मी घरच्याच बैलासोबत होता तो.
धन्यवाद काकाजी मार्गदर्शन.
माझ्या घरी एक बैल आहे अजून एवढाच आहे, तो बी एक नंबरच धावते.
हां, धन्यवाद काकाजी. वा.